नमस्कार, मी सौ देवकी चैतन्य खोत, मुक्काम पोस्ट पेढांबे, तालुका चिपळूण, खुल्या गटातून या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. हा स्पर्धेचा उपक्रम अतिशय स्तुत्य असून यामध्ये सहभागी होताना विशेष आनंद वाटतो. समर्थ माऊलींनी सांगितलेल्या 205 श्लोकातील पहिला श्लोक हा मी या स्पर्धेसाठी निवडलेला आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमू शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. समर्थ माऊलींनी मनाच्या श्लोकामध्ये मनाला बोध केला आहे. मन हे असे एक अद्भुत रसायन आहे की जे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आढळून येते. या मनामध्ये ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता आहे आणि याला समर्थ माऊलींनी गणपती असं म्हटलं आहे. मन हे मानवी मनामध्ये जसं विकसित होतं तसं ते संपूर्ण विश्वाला देखील व्यापून राहिलेलं आहे. हे मानवी मन म्हणजे जाणीवेचं व्यक्त रूप आहे. तर जाणीव हे एक प्रकारचं नेटवर्क आहे. या जाणीवेच्या माध्यमातूनच विश्वातल्या सगळ्या घडामोडी घडत असतात. सांगायचंच झालं तर सूर्यामध्ये तेज येणं, चंद्रामध्ये शीतलता असणं, पृथ्वीचं फिरणं एवढंच नव्हे तर संपूर्ण ब्रह्मांडाचा चाललेला व्यवहार याच्या मागे जाणीवेचं अधिष्ठान असतं. आणि म्हणूनच असं म्हणता येईल की जाणीवेंवरती हे संपूर्ण विश्व उभारलेलं आहे. अशा या जाणीवेला समर्थ माऊली म्हणतात, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. कारण जाणीव निर्माण झाली म्हणून विश्व निर्माण झालं आणि त्याच्या मुळारंभी म्हणजेच सगळ्याच्या अगोदर असणारा गणपती. आजही आपण कोणत्याही शुभ कार्याला जेव्हा सुरुवात करतो तेव्हा गणपती पूजन करतो. गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि म्हणून त्याचा आशीर्वाद घेऊन आपण ज्ञान प्राप्त करणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ माऊली पहिल्यांदा गणपतीला वंदन करतात आणि त्याच्याकडून ज्ञान प्राप्त होऊन नुसतं उपयोग नाही आहे, कारण गंमत अशी आहे, नुसतं ज्ञान असून उपयोग होत नाही, तर ते व्यवहारात वापरता आलं पाहिजे. म्हणून समर्थ माऊलींनी शारदा मातेला वंदन केलेलं आहे. कारण शारदा माता कशी आहे तर ती क्रियाशील आहे. मिळालेलं ज्ञान व्यवहारामध्ये वापरता येणं आवश्यक आहे. त्यालाच चत्वार वाचा असं म्हटलेलं आहे. वैखरी, पश्यंती, मध्यमा आणि परावाणी या चारही वाणींना जी स्फूर्ती देते ती शारदा देवी आपल्याला प्रसन्न होणं आवश्यक आहे. म्हणून समर्थांनी त्या शारदा मातेला देखील प्रथमतः वंदन केलेलं आहे. आता गणपती आणि शारदा माता हे प्रसन्न झाले जरी असले तरी व्यवहारामध्ये, विश्वामध्ये सगळे व्यवहार कशामुळे चालतात तर वाणीमुळे चालतात. आणि आपल्या बोलण्यामध्ये आणि आचरणामध्ये जेव्हा एकवाक्यता होते तेव्हाच या दोन्ही देवता प्रसन्न होतात. म्हणून शाळेच्या सुरुवातीला सुद्धा आपण सरस्वतीचं पूजन करतो, प्रार्थना म्हणतो आणि मग अभ्यासाला प्रारंभ करतो. अशा या सरस्वतीला आणि गणपतीला आशीर्वाद घेऊन, प्राप्त करून घेऊन आपल्याला काय करायचं आहे? तर अनंत असा परमात्मा आहे, राघव आहे, त्या अनंत अशा परमात्म्याला आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अर्थातच हे सगळं करण्यासाठी आपला संपूर्ण मनावरती काय असलं पाहिजे? नियंत्रण असलं पाहिजे, काबू असलं पाहिजे. आणि हे केव्हा होऊ शकतं? जेव्हा आपण हे मनाचे सर्व श्लोक जेव्हा पाठ करणार आहोत तेव्हा आपोआपच आपल्या मनावरती आपला संयम निर्माण होणार आहे, काबू निर्माण होणार आहे, नियंत्रण निर्माण होणार आहे. आणि मन ही सगळ्यात चंचल गोष्ट आहे, वेगवान गोष्ट आहे. जेव्हा ते नियंत्रणामध्ये येणार आहे तेव्हा अर्थातच विश्वातल्या साऱ्या गोष्टी आपण प्राप्त करू शकणार आहोत आणि वेगानं त्याचा ध्यास घेऊ शकणार आहोत, त्याचा अभ्यास करू शकणार आहोत. आणि म्हणून आपण सर्वांनी या मनाच्या श्लोकांचं पठण करणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. तर आणि तरच या देहाचा जन्माचं जे सार्थक आहे की जो अनंत असणारा परमात्मा आपल्याला प्राप्त करायचा आहे ते साध्य होणार आहे. आणि त्याची सगळ्यात पहिली पायरी आहे ती म्हणजे मनाला नियंत्रणात आणणं. आणि म्हणून त्यासाठी समर्थ माऊलींनी सांगितलेल्या या मनाच्या श्लोकांचं पठण करणं आणि मुख्य म्हणजे आचरणात आणणं ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. एवढं बोलते आणि मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.